नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बिदाल या गावी आलेलो आहे. आपण जे दृश्य बघत आहात ते Raje Umaji Naik या ठिकाणचे आहे आणि आपल्याला या दृश्यामध्ये दिसत आहेत ते Raje Umaji Naik परिवारातील सर्व लोक एकत्र आलेले आहेत. आज त्यांची जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्तानं आज सर्व लोक एकत्र आलेले आहेत. खरं तर का जयंती साजरी केली जाते किंवा कशा पद्धतीनं या जयंतीचं कार्यक्रमाचं नियोजन केले जाते, अशा विविध प्रश्नांची उत्तरं आपण या परिवारातील लोकांच्याकडून घेणार आहोत. आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत अशोक एलमर सर. सर, Raje Umaji Naik यांच्याविषयी काय सांगताल?
नमस्ते, मी अशोक एलमर. Raje Umaji Naik हे महाराष्ट्रात जन्मलेले एक क्रांतिकारक व्यक्तिमत्व, ज्यांनी शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवून जनतेला सुखी करण्यासाठी केलेले प्रयत्न हे इंग्रजांना दाखवून दिले. त्यांचा जन्म 7 सप्टेंबर या दिवशी पुणे जिल्ह्यातील भिवंडी या ठिकाणी झाला. त्यांना नेहमीच शिवाजी महाराज, तुकाराम महाराज यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आसपासची जनता अज्ञानी आहे, गुलामगिरीत वागत आहे, या गुलामगिरीतून त्यांना सोडवण्यासाठी शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीनं मोघलाविरुद्ध लढाई करून महाराष्ट्र स्वतंत्र केला, त्या पद्धतीनं उमाजी नाईक यांनी आसपासच्या डोंगर दऱ्यातील लोकांचे दारिद्र्य, अज्ञानपणा यांचा ब्रिटिश सरकार कसा फायदा घेत आहे याचा अनुभव घेतला आणि त्यांना गुलामगिरीतून प्रयत्न करून सोडवण्यासाठी आसपासचा समाज जशी शिवाजी महाराजांनी मावळे जमा केले, त्या पद्धतीनं उमाजी नाईकांनी रामोशी समाजातील तरुण तडफदार मित्रमंडळ जमा करून इंग्रजाविरुद्ध दहशत निर्माण केली. इंग्रजांना सतत 11 वर्ष सळो की पळो करून सोडले. अशा या थोर क्रांतिकारकाचा इतिहासाला मात्र विसर पडलेला आहे आणि हा विसर पडलेला जागृत करण्याचं काम काही रामोशी समाजातील सुशिक्षित बांधव करत आहेत. त्यातीलच आपल्या सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील निढळगावचे दादा बोडरे यांनी रामोशी ब्रिगेड स्थापन करून सातारा जिल्ह्यात कार्य सुरू केलं, कारण सातारा जिल्हा क्रांतिकारकांचा जिल्हा आहे. त्या रामोशी ब्रिगेडनं सातारा जिल्हा परिषदेला पत्र देऊन ज्या पद्धतीनं महात्मा गांधी, आंबेडकर, फुले, शिवाजी महाराज यासारख्या विविध जयंत्या साजरी केली जाते, त्या पद्धतीनं सर्व शासकीय कार्यालयात मानाप्रमाणे आदराने उमाजी नाईकांची जयंती साजरी करावी याबाबत निवेदन दिलं आणि सातारा जिल्ह्याला त्या पद्धतीनं GR काढण्यास भाग पाडले आणि त्यानुसार आज सर्वच शासकीय कार्यालय, प्राथमिक शाळा या ठिकाणी राजे उमाजी नाईकांची जयंती उत्साहाने साजरी होत आहे, याचा मला अभिमान आहे.
आता या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलत आहेत लालासाहेब मदने. या बिदालगावचे सुपुत्र खाशाराव रामोशी हे एक वेगळं व्यक्तिमत्व होऊन गेलं आणि ते व्यक्तिमत्वाविषयी बोलत आहेत लालासाहेब मदने.
नमस्कार. खाशाबा रामोशी म्हणजे बिदालगावचा एक सुपुत्र होता आणि तो साधा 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 माणूस होता, परंतु तो दरोडेखोर का बांधला? त्याला लोकांनी त्रास दिला, ते त्यांना सहन झालं नाही, त्यामुळं तो दरोडेखोर बांधला. आता त्याची मुलगी शिक्षक आणि त्यांचे नातवंड दोन MBBS doctor आहेत.
आता राजे उमाजी नाईक यांची का जयंती साजरी केली जाते, या पाठीमागची काय भूमिका आहे, ही भूमिका मांडत आहेत आपले सूर्यकांत मदने सर. सर, काय भूमिका आहे?
नमस्कार, मी सूर्यकांत मदने, बिदाल. तर आपण म्हणतो, थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांची पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे, हाच सापडे बोध खरा. आणि हा बोध घेण्यासाठी या थोरामोठ्यांच्या जयंती उत्सव आपण साजरा करत असतो. माझं असं मत आहे की समाजापुरती उमाजी नाईक जयंती मर्यादित न राहता तळागाळातील सर्व समाजानं एकत्र येऊन उमाजी नाईक जयंती साजरी करणं गरजेचं आहे. कारण आज बंधुता, स्वातंत्र्य, समता ही मूल्य आपण नुसती सांगत नसतो, तर ते रुजवण्याचा सुद्धा प्रयत्न सर्वांनी केला पाहिजे. आणि समाज हा अल्पशिक्षित असल्यामुळे या अल्पशिक्षित समाजाला पुढे नेण्याचं काम फक्त शिक्षण करणार आहे. आणि यासाठी आपण सर्वांनी मिळून यांचं उद्बोधन करण्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम घेऊन यांना प्रेरणा देऊन या लोकांना पुढे नेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हा उद्देश आमचा जयंती उत्सव करण्यामागं आहे. त्याचबरोबर आमच्या गावचे ज्येष्ठ नागरिक माननीय लालासाहेब मदने उर्फ दादा यांनी ज्याप्रमाणे सांगितलं की अशिक्षितपणाचा काय गैरफायदा घेतला जातो, आमचे बिदालचे खाशाबा मदने हे त्या वृत्तीकडे का वळले, त्याला एक कारण होतं की त्यांचं अल्पशिक्षण. आणि त्यांनी शिकले नाही तरी त्यांच्या कन्येला त्यांनी शिकवलं आणि कन्येनं दोन मुलं MBBS केली ही शिक्षणाच्या जोरावर. तर खाशारामोशांनी जे काय केलं ते तळागाळातील लोकांसाठी केलं, स्वतःसाठी काहीही त्यांनी केलं नाही आहे. कारण आज त्यांची पिढी जी आहे ती सर्वसामान्य रामोशी बांधवासारखं जीवन जगत असलेले दिसून येते. कारण त्यांनी गोरगरिबावर होणारे अन्याय मोडून काढण्यासाठी हे पाऊल उचललेलं होतं आणि हे उचललेलं पाऊल त्यांना त्यांच्या कपाळी माथी दरोडेखोर हे शब्द लावून गेलं आणि ते दुर्दैव आहे. खरं तर त्यांचं कार्य काही गोष्टीमध्ये प्रेरणादायक होतं आहे आणि राहीलही. आणि या व्यक्तिमत्वाचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो, कारण जिल्ह्यात कुठेही जावा की बिदाल म्हटलं की बिदालचा खाशा असं जे जुनी पिढी आहे ती नामोल्लेख करत असते आणि ती निश्चितच भूषणाव आहे. कारण या व्यक्तीनं कुणालाही विनाकारण त्रास दिला नाही, अन्याय सहन केला नाही. अन्यायाविरुद्ध बंड करण्याची क्षमता फक्त त्या व्यक्तीमध्येच होती. कारण त्या व्यक्तीवरती शिवाजी महाराजांचा प्रभाव होता, क्रांतिसिंह नाना पाटलांचा प्रभाव होता आणि नरवीर उमाजी नायकांचा प्रभाव होता, बहिर्जी नायकांचा प्रभाव होता. आणि म्हणून या व्यक्तीनं अन्यायाला मूठमाती देण्यासाठी पर्यायानं हे पाऊल उचललं होतं. पण त्यांच्या माथी लागलेला जो कलंक होता की दरोडेखोर म्हणून, तर तो मोडीत काढण्याचा प्रयत्न त्यांनी त्यांच्या कृतीतून केलेला आहे. कारण एक मुलगी शिक्षिका बनवून, त्यांची मुलं डॉक्टर बनवून त्यांनी दाखवलेलं आहे आणि हेच खरं त्यांचं कार्य आहे आणि ते आम्हाला प्रेरणादायक आहे.
आता आपल्या खास करून माणदेश भूषणशी बोलणार आहेत राजेंद्र मदने. राजेंद्र मदने, एक सांगा की आपला हा राजे उमाजी नाईक यांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी होत आहे बिदाल नगरीमध्ये आणि खरं तर विविध कार्यक्रमाचं आयोजनही त्या निमित्ताने केलेलं जातं. आणि खरं तर एक प्रश्न पडतो आणि तो सर्वांनाच पडलेला आहे की तुमच्या सहित तरुण पिढी या कार्यक्रमात कशा पद्धतीने सहभाग नोंदवते?
नमस्कार, मी राजेंद्र मदने. तर आम्ही जे उमाजी नायकांचं कार्य, जयंतीचे सोहळा जो पार पाडतो, त्यामध्ये तरुण वर्ग अधिक प्रमाणात म्हणजे जमा होतो. कार्य का आम्ही उमाजी नाईक जयंतीचं जे जयंती सोहळा आहे, त्यासाठी आम्हाला ज्येष्ठ नागरिकांचा जो पाठिंबा मिळतो, त्या पाठिंब्यामुळे आम्ही सर्व तरुण वर्ग एकत्र येऊन, मोठ्या प्रमाणात एकत्र येऊन हा जयंती सोहळा पार पाडतो. किंवा जे इतर कार्य समाजातील आहे ते आम्ही हे आमच्या पाठीमागे उमाजी नाईकसारखे नेतृत्व होऊन गेले आमच्या समाजासाठी, ते त्यांचे आम्ही काय म्हणतो त्याला, प्रेरणा घेऊन, उमाजी नायकांची प्रेरणा घेऊन आम्ही सर्व तरुण वर्ग या जयंती सोहळ्यासाठी किंवा इतर कार्यात आम्ही मोठ्या प्रमाणात सहभागी होतो आणि हा सोहळा पार पाडतो. आम्हाला
या कार्यक्रमाच्या नियोजनाच्या निमित्तानं सतीश मदने सर आपल्या माणदेशी भूषणशी बोलत आहेत. सर, कशा पद्धतीने तुम्ही ही जयंती साजरी करता किंवा कशा पद्धतीने तुमच्या कार्यक्रमाचं नियोजन असतं?
आताच आमचे सहकारी मित्र राजू मदने, एक तरुण तडफदार नेतृत्व, यांनी कार्यक्रम कसा साजरी केला जातो याविषयी सांगितलेलंच आहे. तरीसुद्धा हा कार्यक्रम करत असताना त्या कार्यक्रमाची तयारी आम्ही महिनाभर अगोदर करत असतो आणि त्यासाठी करावी लागणारी जी कृती आहे, काय काय आपणाला करावं लागेल, ज्योत कुठून आणावी लागेल, कशा पद्धतीचं नियोजन आहे आणि गाडी असेल किंवा पळणारी व्यक्ती कोण आहे, ज्योत कुणी आणायची आहे, किती किलोमीटरवर थांबायचं आहे आणि अशा प्रकारचं सर्व नियोजन आतापर्यंत आम्ही करतच आलेलो आहे. आणि प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या ठिकाणाहून आम्ही प्रेरणा घेऊन ज्योत आणत असतो आणि त्या ज्योतीमध्ये सहभागी होण्यासाठी बिदाल गावातील आमच्या समाजातील तरुण वर्ग जो आहे तो अतिशय उत्साहाने आणि प्रेमाने, अगदी कुठल्याही प्रकारचा मनामध्ये संकोच न बाळगता अतिशय उत्साहाने ही ज्योत आणण्यासाठी पुढे येत असतात. चालू वर्षीसुद्धा आम्ही हा कार्यक्रम केलेला आहे. काही प्रमाणात कमी झाला असला तरी प्रत्येक वर्षी यापूर्वीसुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे कार्यक्रम झालेले आहेत आणि गावातील आमच्या ज्येष्ठ नागरिक आहेत ते सुद्धा अगदी उमाजी नायकांचा गणवेश परिधान करून भव्य अशी मिरवणूक त्या पद्धतीनंच गावातून संपूर्ण निघते आणि त्या गावातून मिरवणूक काढल्यानंतर सर्वजण त्यात आबालवृद्ध, महिला असतील, कोणाचे, सगळे आम्ही सहभागी होतो आणि खरंच हा कार्यक्रम अतिशय उठावदार, देखणा आणि त्याच पद्धतीनं आमच्या या आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांना साजेच असा की ज्या माणसाने समाजासाठी इतकी वर्ष अनेक प्रकारचं दुःख सहन केलं, समाजाला न्याय मिळावा आणि समाज आपला दारिद्र्यातून वर यावा याच्यासाठी जे कार्य केलं त्या कार्याला खरंच सलाम करण्यासाठी हे आम्ही जयंती उत्साह आमच्या समाजापुरतीच मर्यादित न राहता खरं तर ही सगळ्यांनाच प्रेरणादायी आहे. कारण राजे उमाजी जरी आमच्या समाजाचे असले तरी हे एक आद्य क्रांतीवीर म्हणून आहेत की ज्यांनी इंग्रजांना सळो की पळो करून सोडलेलं आहे आणि म्हणून अशा या कर्तृत्वाला आणि आम्ही सलाम करतो आणि त्यांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करतो.
Raje Umaji Naik यांची जयंती म्हटलं की खरं तर त्यांच्या समाजातील तरुणामध्ये आणि ज्येष्ठामध्ये एक उत्साह असतो आणि हा उत्साह या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला पाहावयास मिळत असतो. ज्योत आणण्याबरोबरच विविध कार्यक्रमाचं नियोजन अतिशय काटेकोरपणे आणि शिस्तपद्धतीने कसे करायचे याची सविस्तर माहिती आपल्याला या माणदेश भूषणशी बोलताना विविध लोकांनी दिलेले आहे. जयंती का साजरी करतात, त्याचबरोबर राजे उमाजी नाईक यांच्या जीवनाविषयी आपले माणदेश भूषणशी बोललेले आहेत. तर या सर्वांनी माणदेश भूषणला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद आणि राजे उमाजी नाईक यांना Mandesh Bhushan परिवारातर्फे विनम्र अभिवादन.